धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज राज्यव्यापी आंदोलन सुरू असताना याच अनुषंगाने बदनापूर या ठिकाणी तहसील कार्यालय समोरील राष्ट्रीय महामार्गावर धनगर बांधवांनी रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले असून घोषणाबाजी केली आहे. यावेळी तहसीलदार यांना निवेदन सादर केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
नसून संविधानावर चालतो आणि त्या संविधानामध्येच कलम तीनशे एक्केचाळीस व बेचाळीस नुसार आणि MAHARASHTRA च्या सूची क्रमांक छत्तीसावर जे आम्हाला एस टीचं आरक्षण दिलेलं आहे त्याची फक्त आम्ही अंमलबजावणी करा. पण आतापर्यंत पूर्ण पूर्ण प्रशासन आणि सगळेच पक्ष आमच्या धनगर समाजावर विश्वासघात करत आहेत. कोणीच आमची मागणी आतापर्यंत म्हणजे दाखवते पण फक्त दाखाचे दात वेगळे आणि कराचे दात वेगळे, त्याच्या पोटात एक आणि होटात एक आहे.
या आता जो मी प्रश्न
आहे आणि धनगड आणि धनगर हे राज्य घटनेनुसार एकच असून राज्य सरकारनं त्याचं दर दुरुस्ती करून लवकरात लवकर धनगर समाजाचा जी आर काढून त्यांच्या हातात सर्टिफिकेट द्यावे ही विनंती आहे. आणि दुसरा मुद्दा, आमचे पंढरपूरला समाज बांधव गेली पंधरा दिवसापासून उपोषणाला बसा बसेल आहे, त्यांना न्याय किंवा त्यांची मागणी सरकारनं आतापर्यंत समजून घेतली नाही किंवा दखल घेतली नाही. त्यांचं काही उद्या बरं वाईट झालं तर हा समाज आता जरी तुम्हाला वाटत असेल कम संख्येनं आलेला आहे, याच्यापेक्षा लाखोच्या संख्येने येऊन पहिल्यांदा कलेक्टर ऑफिस फोडलं आणि रेल्वे पटऱ्या फोडल्याशिवाय शांत बसणार नाही एवढं सरकारला बोलतो. आमच्या समाजाचं काही बरं वाईट झालं उपोषण करत्याचं तर रेल्वे पटऱ्या फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो. येळकोट येळकोट.
आंदोलनकर्त्यांचे जे प्रश्न आहे तर या स्थानिक पातळीवरून जर म्हटलं तर या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार यांनी सभागृहामध्ये विषय पण मांडलेला होता अधिवेशनामध्ये, त्यानंतर समर्थनार्थ पत्र पण दिलं होतं आणि येणाऱ्या काळामध्ये याच्या अगोदरही एक चौंडीला उपोषण झालं, त्या उपोषण स्थळी पण त्यांनी भेट दिली होती. म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं, परंतु जे राज्य सरकारनं यावरती ठोस डिसिजन घ्यायचं त्यामध्ये राज्य सरकार अजून आम्हाला आमच्या आमचं समाधान करू शकलं नाही. येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या भावना त्यांनी लवकरात लवकर समजून घ्याव्या, नसता समाजाचा भावनाचा उद्रेक झाल्याच्या नंतर सरकारला अडचणीचा विषय ठरेल. या भावना त्यांनी आमच्या समाज बांधवांच्या समजून घ्याव्या आणि लवकरात लवकर एस टी आरक्षण अंमलबजावणी जे गेल्या ऐंशी वर्षापासून आमची मागणी आहे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी, एवढीच मी त्यांना या ठिकाणी आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करतो.
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi, Badnapur, Jalna.